मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कांचन घरातील सर्वजण हे टेन्शनमध्ये असतात. Yash तर सारखा फोनकडे पाहत असतो, दाराकडे पाहत असतो, मोबाईलमध्ये सुद्धा पाहत असतो, कारण कधी एकदा Arundhati चा किंवा मिहीरचा कॉल येईल आणि ऑडिशन राऊंड संपली आहे, आमचं फायनल सिलेक्शन झालं आहे असा त्याच्यापर्यंत मेसेज पोहोचेल या विचाराने त्याला आता काही सुचत नसतं. मग आता घरातील सर्वजण त्याला म्हणतात की येईल Arundhati. तेव्हा कांचन म्हणते, मला तर असं वाटतंय की Arundhati पुढच्या राऊंडमध्ये गेली नसेल म्हणून तिने आपल्याला कॉल वगैरे केला नसेल. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, कांचन अगं तू अशी का बोलतेस, Arundhati कशी आहे तुला माहीत आहे ना? अगं पाण्याला जरी तिने फोडणी दिली ना तरी ती सिलेक्ट होऊ शकते, तुला माहीत आहे ना तिच्या जेवणामध्ये कुणीही हातखंड धरू शकत नाही म्हणून. त्यावेळी आता घरातील सर्वजण म्हणजे अनघा, आरोही म्हणतात, हो आपली ताई आहेच तशी, खूप छान स्वयंपाक बनवते. तेव्हा Yash म्हणतो, हो गाण्यामध्ये आणि स्वयंपाकामध्ये आईचा हात कोणीही धरू शकत नाही, मला माहीत आहे ना. मग आता कांचन शंका काढते की मग Arundhati ने कॉल का केला नसेल. त्यावेळी आता ती स्पर्धा खूप मोठी आहे म्हटल्यावर तेथे खूप राऊंड असतील ना, असं Yash म्हणतो. त्यावेळी आता आरोही म्हणते, आत्ता आई लवकर येईल आणि आपल्या घरात आज गुड न्यूजसुद्धा येणार आहे. मग आता तेवढ्यातच Sanjana आणि अनिरुद्ध हे दोघेही तेथे येतात. मग आता ती पेढेच घेऊन आलेली असते. हा Sanjana म्हणते, अगं आरोही तुला कसं माहीत आपल्या घरात गुड न्यूज येणार आहे ती, बघ मी गुड न्यूज आहे म्हणून पेढे घेऊनच आली आहे. त्यावेळी घरातील सर्वांना आता आश्चर्याचा धक्का बसतो की आता ही नक्की कसली गुड न्यूज घेऊन आली. कांचन आपली पटकन विचारते, काय गं Sanjana तू या वयामध्ये काय गुड न्यूज देणार आहे की काय? अनिरुद्ध काय बरोबर आहे ना माझं, नक्की कोणत्या गुड न्यूजबद्दल बोलताय? तेव्हा Sanjana आता डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, काय हो आई, तुम्हाला त्या गुड न्यूजशिवाय दुसरी गुड न्यूज नाही सांगू शकत का आम्ही? म्हणून ती जरा चिडते. मग आता कांचन विचारते, काय तुम्हाला नवीन जॉब मिळाला का, तुम्ही नवीन घर घेतलं का, की तुम्हाला लॉटरी वगैरे लागली आहे, की तुम्हाला काही सापडलंय, बोला की पटकन. मग आता Sanjana म्हणते, गुड न्यूज आहेच तशी. त्यावेळी आप्पा म्हणतात, कशाला ताणून धरता मग ती गुड न्यूज, सांगा की आम्हाला लवकर. त्यावेळी आता ती आप्पांना अगोदर पेढा देते आणि म्हणते, ज्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता म्हणजे कुकिंग कॉम्पिटिशन आहे, खूप मोठी स्पर्धा आहे ती, महाराष्ट्राची सुगरण जोडी नंबर 1 कोण या कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये आम्ही भाग घेतला असून पुढच्या फेरीसाठी पात्रसुद्धा झालो आहोत, असं म्हणून ती आता सर्वांनाच पेढे देणार असते. त्यावेळी आता कांचन लगेच विचारते, काय? घरातील सर्वांना आता खूप मोठा धक्का बसलेला असतो.
कारण आता Sanjana आणि अनिरुद्धने हे असं काही केलंय कुणाला काही माहीतच नसतं. त्यावेळी आता कांचन विचारते, तू आणि सुगरण, अगं स्वयंपाकघराचा आणि तुझा काही संबंध तरी आहे का? तुला आपलं नुसतं नट्टापट्टा करणं, याला त्याला टोमणं मारणं एवढंच जमतं आणि तू काय ते कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे? त्यावेळी आता सर्वजण विचारू लागतात की Sanjana, अनिरुद्ध, तुम्ही त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता ते खरं आहे, परंतु Arundhati अजून कशी नाही आली? ती म्हणते, मला काय माहीत कशी नाही आली, मला असं वाटतंय ती पुढच्या फेरीसाठी पात्र झाली असेल की नाही काय माहीत. त्यावेळी आता कांचन म्हणते, अगं तू आणि Arundhati या दोघींमध्ये किती डिफरंट आहे तुला माहीतच असेल. तुला आणि स्वयंपाकघर माहीतच नाही आणि Arundhati दुसऱ्या फेरीत गेली नसेल असं कशावरून? आता Sanjana म्हणते, आई तुमचा माझ्यावर कधीही विश्वास नसतो. अहो मी कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेते, तुम्ही माझ्यावर कधीतरी विश्वास ठेवा आणि मी हा राऊंडसुद्धा क्लिअर केला आहे, त्यामुळे तुम्ही आता माझ्यावर विश्वास ठेवायला शिका जरा. नुसता ते Arundhati चे झेंडे तुम्ही आता मिरवू नका. मग आता अनिरुद्ध आपला गप्पा बसून घेतो, तर Sanjana नुसती आपली बोलत असते. त्याचवेळी Arundhati तेथे येते, तेव्हा घरातील सर्वजण तिच्याजवळ जातात आणि तिला विचारू लागतात काय झालं. मग आता Yash विचारतो, आई अगं सांग ना पटकन काय झालं ते. त्यावेळी आता Arundhati आणि Sanjana चा मात्र जळफळाट होतो, कारण Arundhati आता गुड न्यूज सांगण्यासाठी तेथे आलेली असते. तेव्हा आरोही आणि अनघा विचारत असतात, सांग ना गं ताई पटकन काय झालं ते. त्यावेळी Arundhati आता सांगते, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका, मी आणि मिहीर आमच्या दोघांचीही जोडी पुढच्या फेरीसाठी पात्र झाली आहे, म्हणजे आम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहोत. आता हे ऐकल्यानंतर मात्र सर्वांनाच आनंद होतो, सर्वजण आनंदाने अगदी वेडेपिशे होतात. मग आता सर्वजण तिचा अभिनंदन करतात, तिला मिठी मारतात. त्यावेळी आता Arundhati म्हणते, हे सर्व काही फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळे शक्य झालं आहे. आता ती आजी आणि आप्पांना म्हणते आणि त्या दोघांचा पुन्हा एकदा आशीर्वाद घेते. मग आता Arundhati Sanjana ला चांगली सनसनीत उत्तर देत म्हणते, Sanjana अगं अगोदर तुला आणि अनिरुद्धला मी जेव्हा त्या कॉम्पिटिशनमध्ये पाहिलं ना तेव्हा खरं तर मला धक्का बसला होता, पण नंतर आनंद वाटला, कारण तुझ्यामुळेच अनिरुद्ध हे कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत आहेत. अगं मी यांच्याबरोबर 26 वर्षे संसार केला, परंतु यांना कधीही काही करताना पाहिलं नाही. निदान आता त्यांना तरी समजेल स्वयंपाक करणं म्हणजे भातुकली खेळणं एवढं सोपं नसतं. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, माझ्याकडे लक्ष देत नको जाऊ, अगं माझ्यावर कॉमेंट्स करत बसली ना तर हरशील तू. त्यावेळी Arundhati म्हणते, मला तुमच्याकडे लक्ष द्यायला वेळसुद्धा नाही आहे. त्यावेळी आता Sanjana पुढे जाते आणि Arundhati च्या हातात हात मिळवून तिला ऑल the best असं म्हणते.
आणि पुन्हा एकदा तिला सांगते की तू कुणाशी कॉम्पीट कर किंवा करू नको, पण तुझी आणि माझी एकमेकींबरोबर आयुष्यभर स्पर्धा असणार आहे. आणि आता राहता राहिला प्रश्न कॉम्पिटिशनचा, तर ही स्पर्धा मी आणि अनिरुद्ध आम्ही दोघेच जिंकणार आहोत. हा Arundhati आता तिच्या बोलण्याला काहीही उत्तर न देता फक्त गालातल्या गालात तिच्याकडे पाहून हसत असते. मग आता घरातील सर्वजण त्या दोघांकडे खूप रागात पाहत असतात. तर आता दुसरीकडे Arundhati आणि मिहीर हे दोघेही आता रात्रीपर्यंत नक्की कोणत्या रेसिपीज असतात काय ते सगळं काही पाहत असतात. मग आता जेव्हा मी अमेरिकेला शिकायला होतो तेव्हा मला तेथे असणाऱ्या सर्व रेसिपीज येतात. एका रेस्टॉरंटमध्ये मी काम करत होतो असं मिहीर म्हणतो. त्यामुळे तू अशा विदेशातील अजिबात रेसिपींचं टेन्शन घेऊ नको. Arundhati म्हणते, हे जिन्नस आहेत ना त्याची नावं आणि चव मला फक्त कळाली ना, मी कोणताही पदार्थ अगदी सहज बनवू शकते. मला भारतातल्या पाककृती अगदी लहानातल्या लहानापासून खूप माहीत आहेत. माझ्या आईची जी मैत्रीण होती ना ती मला नेहमी असे पदार्थ बनवायला सांगायची, माझी आईसुद्धा बनवायची, मग आम्हाला ते व्यवस्थित जमतात. त्यावेळी जिन्नस म्हणजे, त्यावेळी Arundhati म्हणते, अरे ते म्हणतात ना इंग्लिशमध्ये काय इन्ग्रेडियंट, त्याला जिन्नस म्हणतात. तेव्हा मिहीर म्हणतो, बरं ठीक आहे. आता त्या दोघांचं त्याबद्दलच डिस्कशन सुरू असतं. अगदी मन लावून ते दोघेही त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरणार असतात. त्यावेळी आता दुसरीकडे Sanjana चे डोळे मात्र त्या दोघांना पाहून आता गरगर फिरू लागतात. ती रूममधूनच Arundhati च्या घराकडे पाहते. तिच्या घराच्या सर्व लाईट्स आता ऑन असतात, म्हणून Sanjana आता डोक्यालाच हात लावते. आता अनिरुद्ध तेथे येतो आणि विचारतो, काय गं Sanjana, तू अजून झोपली का नाही? ती म्हणते, कसं झोपू, समोर बघ तो मिहीर आणि Arundhati आहे. त्यावेळी एवढ्या रात्रीचा हा मिहीर इथे काय करतोय असं रागातच जरा अनिरुद्ध विचारतो. मग आता Sanjana म्हणते, गप्प बसा, असला काही विचारसुद्धा तू डोक्यात आणू नकोस. ते दोघे ना रेसिपीबद्दल डिस्कशन करतायत, तुझ्या मनात नेहमी सतत निगेटिव्ह विचार का रे येतात? मग आता त्या टुकार कॉम्पिटिशनचं एवढं टेन्शन घ्यायची त्या Arundhati ला गरज आहे का? तिला अगोदरपासून प्रत्येक लहान गोष्टीचं टेन्शन घ्यायची सवयच आहे असं अनिरुद्ध म्हणतो. मग आता Sanjana म्हणते की तुला ही कॉम्पिटिशन कितीही टुकार वाटत असली ना तरीही तसं नाही आहे. Arundhati जर ही कॉम्पिटिशन जिंकली तर आपल्याला घराबाहेर जावं लागेल, समजतं का तुला? मग आता तो म्हणतो, तुला जर टेन्शन घ्यायचं असेल तर तू घेत बस, मी नाही घेणार. अनिरुद्ध आता माघार घ्यायला लागतो. तेव्हा Sanjana म्हणते, हे बघ अनिरुद्ध, तू अजिबात अशी माघार घेऊ नकोस, कारण आपल्याला ते परवडणारं नाही आहे. अरे Arundhati आपलं सर्व सामान घराबाहेर फेकून देईल जर ती ही कुकिंग कॉम्पिटिशन जिंकली तर. त्यावेळी आता तो म्हणतो, मला नको काही सांगू, मी फक्त पूजेला बसल्यासारखं त्या कॉम्पिटिशनमध्ये तुझ्या हाताला हात लावून बसणार, मला दुसरं काहीही सांगू नको, मला करता पण येणार नाही. तेव्हा ती आता गयावया करते आणि म्हणते, अनिरुद्ध प्लीज तू असं करू नकोस ना रे, तू माझ्याबरोबर आता किचनमध्ये चल, मी आता काही रेसिपीज ट्राय करते, तुला काहीतरी शिकून घ्यावंच लागेल बाबा, आता मी एकटीसाठी करते का हे सगळं? नाही ना, मग तू चल ना माझ्याबरोबर. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, तुझं ना एक काहीतरी वेगळंच असतं, असं म्हणून तो तिच्यावर जरा चिडतोच. मग आता Sanjana देखील डोक्याला हात लावते. आता धरावं की सोडावं अशी Sanjana ची अवस्था होते. तर इकडे आता Arundhati मिहीरला विचारते, अरे मी ना काही कुकिंग कॉम्पिटिशनची व्हिडिओज पाहिले, त्यामध्ये काय करतात, स्पर्धकांना ते जज असतात ना ते कोणताही पदार्थ देतात आणि त्या पदार्थापासून नवनवीन पदार्थ बनवायला सांगतात. म्हणजे इन्ग्रेडियंट देतात ना त्याचा एकमेकांशी काही संबंध नसतो. त्यावेळी मिहीर म्हणतो, हो एवढं तर आपल्याला करावंच लागणार आहे. दुसऱ्या दिवशी आता आरोही त्याचबरोबर Yash हे दोघेही बोलत असतात. तेव्हा आता Yash म्हणतो, काहीही झालं तरी आईची आता वेळ काढावी लागेल मला, कारण अनिशचा कॉल आलाय. तेव्हा आता आरोही म्हणते, अनिश काय म्हणाला मग, खूप दिवस झालं भेटलोसुद्धा नाही ना आपण. Yash म्हणतो, तो म्हणाला की मॅम कधी रेकॉर्डिंगला येणार आहे, कारण मॅम तर आता इकडे कॉम्पिटिशनमध्ये बिझी आहेत ना म्हणून. मग आता आरोही हसते आणि म्हणते, बघ ना आई किती बिझी झाल्यात एवढ्या दिवसांमध्ये. Yash म्हणतो, हो ना, आता आईला लवकरात लवकर रेकॉर्डिंग करायला सुद्धा सांगायला हवं. मग आता आरोही म्हणते, अरे ते सर्व ठीक आहे, पण आज ईशा येणार आहे ना, तेव्हा मी तर ते विसरलंच होतो, तिला स्टेशनवर आणायला जायचं आहे मला, असं आता Yash म्हणतो. त्यावेळी आरोही म्हणते, किती कामं असतात रे तुला, असं म्हणून ती आता हसते. Yash आता तेथून Arundhati कडे जातो. तेव्हा आता Arundhati त्याला म्हणते, मी माझी रिक्षाने जाईन, तू काळजी करू नको रे. मग आता Yash म्हणतो, नाही तू रिक्षाने जायचं नाही, नितीन सर येणार आहेत आणि ते तुला कॉम्पिटिशनमध्ये घेऊन जाणार आहेत तिकडे. मग आता काय गरज होती त्यांना त्रास द्यायची, असं आता Arundhati म्हणत असते. तेवढ्यातच तेथे आता नितीन येतो. त्याने पाठीमागे आता फुल लपवलेलं असतं. Arundhati विचारते की काय झालं हो नितीन, तुम्ही किती दिवस झाला गायब होतात, की भेटलासुद्धा नाहीत, फोनसुद्धा नाही, अहो आम्हाला तुमची किती आठवण येत होती. तेव्हा नितीन म्हणतो, मला तुझा मूड खराब करायचा नाही आहे, जरा काम होतं. मग आता नितीन जरा रडकोंडीलाच आलेला असतो. तेव्हा Arundhati विचारते, काय झालं नितीन? तो म्हणतो, काही नाही, जरा टेन्शन आहे, पण मी तुझा मूड आता नाही खराब करणार. Arundhati म्हणते, आता सांगा हा, नाहीतर माझं लक्ष तिकडे कॉम्पिटिशनमध्ये लागणारसुद्धा नाही. तेव्हा तो म्हणतो की वर्षाचं अचानक डोकं दुखायला लागलं आणि काही केलं थांबतच नव्हतं. हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे काही टेस्ट केल्या तर तेव्हा समजलं की तिच्या मेंदूमध्ये एक गाठ आहे आणि त्याचं ऑपरेशन आता करावं लागेल. तेव्हा Arundhati ला मोठा धक्काच बसतो. तर नितीन आता खूप रडत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये कुकिंग कॉम्पिटिशन फक्त 10 मिनिटांमध्ये चालू होणार असते, तर Arundhati अजून आलेली नसते. तेव्हा Sanjana आणि अनिरुद्ध हे दोघेही आता मिहीरला टोमणे मारून, तर टिपिकल हाऊसवाईफ आहे, तिच्या रक्तातच नाही आहे वेळेवर येणं, असं म्हणून ते आता तिला टोमणा मारत असतात. त्याचवेळी Arundhati तेथे येते. तर आता तिच्या हाताला लागलेलं असतं, तिने हात आता गळ्यात अडकवलेला असतो. त्यावेळी ते पाहताच मिहीरला धक्का बसतो. तेव्हा तो विचारतो, आता कसं काम करणार? मग आता ती म्हणते, ठरवलं की सर्व काही जमतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.